हे नुसते घोषणा करतात, हे ह्यांची सत्ता भोगत आहेत, बाकी दुसरं काहीच नाही.
मराठा समाजाला एक आवाहन मी करतो की तुम्ही जातीचं लय मोठं सरकार आणलं, आता विचाराचं सरकार आणून एकदा बघा.
हे शासन असं आहे, बापात लेक नाही, लेखात बाप राहिलेला नाही.
Max Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. jantecha jahirnama या सदरामध्ये आपण आता बीड शहरामध्ये आहोत आणि गेले काही दिवसापासून राज्यामध्ये सत्ता परिवर्तन झालेलं आहे. या सत्ता परिवर्तनाच्या माध्यमातून जनतेला काय मिळालं हे आपण पाहणार आहोत. आपण त्यांच्याकडे जाऊ. काय वाटतंय, सत्ता परिवर्तन झालं, सत्ता परिवर्तनानंतर तुम्हाला काय मिळालं, काय वाटतंय आणि काय
महाविकास आघाडीच्या काळामध्ये कापसाला किमान 12,000 रुपये भाव झाला आणि ह्यांच्या काळामध्ये 6,000 रुपये भाव आहे. ते याच्यात शेतकऱ्याला काही परवडत नाही आणि हे नुसते घोषणा करतात, हे ह्यांची सत्ता भोगत आहेत, बाकी दुसरं काहीच नाही. आणि ह्यांची सत्ता भोगून ह्याला आण त्याला आण एवढंच चालू आहे ह्यांचं. आणि बाकी शेतकऱ्याचं गोरगरिबाचं तर काहीच नाही, ह्यांना काही गांभीर्य नाही किंवा काहीच नाही. आणि असं कसं चालत नाही? जनता ह्यांना निश्चित येणाऱ्या निवडणुकीमध्ये ह्यांची जागा दाखवून देईल.
नक्कीच जनता यांना या येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांची जागा विशेष म्हणजे जिल्ह्यामध्ये पाण्याचं जे आहे अडचणी आहेत मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि सध्याची काय परिस्थिती पाण्याची?
सध्या आज पाणी नाही खेड्यापाड्यात, खेड्यापाड्यात पाणी नाही, कुठल्या धरणाला पाणी नाही, काही नाही. आणि जे काही पाणी होतं ती पाण्याची पातळीच खोलवर गेलेली आहे. त्याच्यामुळे टँकरची व्यवस्था लवकरात लवकर सरकारने करावी.
अच्छा, पिण्याच्या पाण्यासाठी असेल, जनावरांच्या पाण्यासाठी असेल, जी टँकरची व्यवस्था करावी. काय वाटतंय या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये काय मिळालं तुम्हाला, काय सांगता?
आता जे सत्ता परिवर्तन हा जो मुद्दा आहे, तर सत्ता परिवर्तन कसं झालंय की चोरांची सत्ता गेली आणि दरोडेखोराची आली. म्हणजे आधी छोट्या मोठ्या चोऱ्या व्हायच्या, आता डायरेक्ट सगळे दरोडेच टाकायला लागले. आणि देशाच्या Maharashtra च्या ह्या सरकारला विकास म्हणजे त्यांना असं वाटतंय की अंबानीच्या 10 उद्योगामध्ये अजून 5 उद्योगाची भर पडली म्हणजे विकास झाला. इथं शेतकरी फाशी घेऊन मारायला लागला, त्याचं काय नाही. विद्यार्थी बोंबलत फिरायला लागले, त्यांना नोकऱ्या नाहीत, त्यांना फीज भरायला पैसे नाहीत, परीक्षा फीज भरायला. इकडे कुणाचं लक्ष जात नाही. स्कॉलरशिपचा मुद्दा आहे, त्याच्याकडे कुणाचं लक्ष जात नाही. त्याच्यानंतर जे रस्त्याचे काम आहेत, लोकांचं खड्ड्याखुड्ड्यातून चलून कमर मोडले, त्याच्याकडे कुणी बघत नाही. आमच्या बीडच्या खासदार म्हणतात रेल्वेमध्ये बसूनच फॉर्म भरायला येणार, त्यांची रेल्वे तिकडंच आणि त्यांचा फॉर्म बी तिकडंच आहे. आमचं म्हणणं आहे की असे जे बेजबाबदार सत्ताधारी आहेत ह्यांना लोकांनी घरी बसवलं पाहिजे. काही कार्यकर्त्यांना वाटतं की आमच्या पक्षाची सत्ता आहे मग विकास होऊ नाही तर नाही होऊ, आमच्या कार्यकर्त्याची सत्ता आहे, परंतु त्यांचे बी लेकरं रस्त्यावर फिरणार आहेत, त्यांच्या बी लेकराला फुकट शिक्षण पाहिजे. आज जिल्हा परिषदेच्या शाळेचं सगळं खाजगीकरण झालं, त्या शाळाच बंद केल्या. मग फुकट शिक्षण कुठे दिलं जातं? सरकारी शाळेत. पण या सरकारने सरकारी शाळाच ठेवल्या नाहीत, सगळ्या शाळा बंद करून टाकल्या जिल्हा परिषदच्या. मग पोरांना शिक्षण कुठं भेटणार आहे? आपल्या ह्या Maharashtra च्या बी सरकारमध्ये बघा, फक्त आमदार फोडाफोडी एवढंच त्यांना उद्योग आहे, त्यांना वाटतं हाच विकास आहे.
म्हणजे मुख्यमंत्री जर शिकलेला असता, तो जर एखादा उच्च शिक्षित असता तर शिक्षित ह्या विद्यार्थ्यांचे प्रश्न त्याला समजले असते, बेरोजगाराचे प्रश्न त्याला समजले असते. पण आपण बघितलं तर ज्यावेळेस लोक अडाणी होते त्यावेळेस सगळे लीडर शिक्षित होते, उच्च शिक्षित होते. आता लोक शिकलेत आणि सगळे नेते अडाणीत, ह्यांच्या शिक्षणाचं काही खरं नाही. म्हणजे आपण पंतप्रधानापासून जर बघितलं तर पंतप्रधान चहावाला, इथला मुख्यमंत्री रिक्षावाला, आपल्या ह्या लोकांचा विकास कुणाकुणा आपण करून घेणार आहेत? ह्याला उच्च शिक्षण काय हेच माहीत नाही. जर पोरांच्या MPSC UPSCच्या बाबत प्रश्न विचारला तर आपला मुख्यमंत्री म्हणतो की आम्ही निवडणूक आयोगाला पत्र दिले. म्हणजे इतके जर शिकलेले आपल्याला मुख्यमंत्री भेटले तर तुम्हाला कोण कल्याण करणार आहे? हे शेतकरी उपाशी फिरायला लागलेत, त्यांना काही योजना भेटत नाहीत. योजना फक्त कागदावर आहेत. इथं विद्यार्थ्यांच्या योजना कागदावर आहेत, इथं शेतकऱ्याच्या योजना कागदावर आहेत. पाण्याचा प्रश्न म्हणलं तर आत्ता पावसाळ्यात सुद्धा 10-12 दिवसाला आमच्या बीडमध्ये पाणी येत होतं. म्हणजे कुणाची नालायकी म्हणावं लागेल, सत्ताधाऱ्याची नालायकी का त्यांच्या मतदाराची नालायकी? हाचा काय मिळणार. आणि तुम्हाला सांगतो, बीडमध्ये जर तुम्ही 5-6 वाजताच्या नंतर रस्त्यावर 5 मिनिट उभा राहून बघा, तुम्हाला मच्छर 5 मिनिट सुद्धा उभा राहू देत नाहीत. मच्छराने लोक हैराण आहेत. म्हणजे ज्या मुद्द्यावर इलेक्शन लढलं जात आहे की तुमच्या महिलांची सुरक्षा आहे, तुमचं आरोग्य आहे, हे मुद्दे कुठे आहेत? तुमच्या महिलांची सुरक्षा इथं नाही, तुमच्या आरोग्याचं इथं काही खरं नाही. बीड शहरामधली एकही नाली वाहत नाही, त्याच्यामुळे दुर्गंधीने लोक परेशान आहेत. रस्त्यावर चालताना पॅन्ट वर करून उड्या मारीत रस्त्यावर चालावं लागतंय, अशी नाल्यांची दुरावस्था आहे. म्हणजे विकास कशाचा आहे, कशाचा विकास मानायचा आपण? आणि अशा सत्ताधाऱ्याचं समर्थन करणारे लोक किती नालायक आहेत ह्याचा प्रश्न पडतो. म्हणून लोकांनी आता कोणत्या पक्षाकडे आणि जातीच्या उमेदवाराकडे लक्ष देऊ नका. आपल्या विचाराचं, आपल्या लेकराला कुणी काही शिक्षण देऊ शकतंय का, आपल्या लेकराला काही योजना चांगल्या देऊ शकतात का, त्यांचा विकास कुणी करू शकतंय का, अशा लोकांना मतं द्या. आणि इथं सगळ्यात ज्वलंत मुद्दा जो आहे मराठा समाजाच्या आरक्षणाचा, त्याच्यात पण मराठा समाजाला एक आवाहन मी करतो की तुम्ही जातीचं लय मोठं सरकार आणलंय, आता विचाराचं सरकार आणून एकदा बघा. म्हणजे छत्रपती शाहू महाराजांनी सगळ्यात आधी आरक्षण दिलं होतं, त्या शाहू महाराजांच्या जातीचं सत्ता आणण्यापेक्षा त्या शाहू महाराजाच्या विचाराची सत्ता आणून बघा, तुम्हाला आरक्षण मिळतं की नाही, आम्ही सांगतो. म्हणून इथं जेवढे काही लोक हे आमचं बोलणं ऐकत असेल त्यांना एक कळकळीची विनंती आहे की आता जातीकडे बघू नका, आता विचाराकडे बघा, असं सत्ता परिवर्तन करा.
आता जातीकडे बघू नका, विचाराकडे बघा. हो, काय समस्या तुमच्या, काय सांगतो?
नमस्कार, मी नितीन फंदे, मी विद्यार्थी नेता आहे. तर सध्या स्थितीमध्ये हे जे शासन आहे, BJP सरकार, राष्ट्रवादी सरकार, सेना सरकार, उद्धव, ह्याच्यामध्ये सध्या जे विद्यार्थी आहेत, म्हणजे कुठलाही प्रश्न असेल त्यांना फक्त आंदोलन करावं लागतं. सारथी, महाज्योती आणि बार्टी, TRT या संस्थेला जो काही शासनाने निधी दिलेला आहे तो निधी शासनाने आतापर्यंत अखर्चिक ठेवलेला आहे. काल परवा एक पेपरला बातमी होती, सगळा निधी त्यांनी अखर्चिक ठेवलेला आहे. सर्व विद्यार्थ्यांना आंदोलन करावं लागतात, घोषणा एक करतात, विद्यार्थी मागणी एक करतात आणि त्याची पूर्तता होत नाही. सध्या स्थितीमध्ये सारथी, महाज्योती आणि बार्टीचे विद्यार्थी आझाद मैदानावर आंदोलनासाठी बसलेले आहेत, त्यांचा मुद्दा अद्यापही मार्गी लागलेला नाही. त्याच पद्धतीने हे शासन असं आहे, बापात लेक नाही, लेखात बाप राहिलेला नाही. म्हणजे या सरकारमध्ये नीतिमत्ता, नैतिकता कसल्याही प्रकारची राहिलेली नाही. हे फक्त स्वार्थी आणि बाणगुळासारखं राजकारण करतात, यांच्यामध्ये कसल्याही प्रकारची नैतिकता राहिलेली नाही. तर मी तुमच्या मॅक्स Maharashtra च्या माध्यमातून एक विनंती करतो जनतेला की जनतेने यापुढे बीजेपी सरकार किंवा त्यांच्या संबंधित जे काही घटक आहेत त्यांना मतदान करून हे सत्तेमध्ये लोक आणले नाही पाहिजे, कारण हे जनतेचं सरकार नसून हे त्यांच्यावर अन्यायकारक अटी लादतात. आताच मी एक समाज कल्याण आयुक्ताला निवेदन देण्यासाठी आलो होतो. त्यांनी एक जीव आहे भारत सरकार शिष्यवृत्तीसाठी त्यांनी एक मुद्दा, एक बटन लागू केले, राईट टू गिव्ह अप. हे बटन इतकं अन्यायकारक आहे की पूर्ण फॉर्म फिलअप झाल्यानंतर त्यांनी राईट टू गिव्ह अप म्हणजे मी स्वतःहून या शिष्यवृत्तीचा लाभ सोडत आहे. तर हे संविधानाला धरून हे बटन नाही आहे, कारण पूर्ण ज्याला शिष्यवृत्ती घ्यायची नाही तो विद्यार्थी फॉर्म भरणार नाही. तर असे 80 ते 85% विद्यार्थी आपल्या Maharashtra मध्ये आहेत की त्यांनी चुकून हे बटन दाबून त्याचा हक्क सोडलेला आहे. तर त्या संदर्भात ही शासनाने हे बटन तात्काळ बंद करावे, हे आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगतो.
नक्कीच त्यांनी जी समस्या होती विद्यार्थ्यांची ती मांडली. काय वाटतं भाऊ, काय सांगता येईल, काय समस्या सध्या तुमच्या पुढं?
समस्या भरपूर आहेत.
गॉगल काढा ते. बोला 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 बोला.
आजच्या परिस्थितीला जर शेतकऱ्याकडे बघितलं तर शेतकऱ्यांची एकदम हालाकीची परिस्थिती आली आहे. मूलभूत जे हमीभाव जो सरकार देतं शेतकऱ्यांना तो आज हमीभाव नाही, शेतकऱ्यांचे ऊस जात नाहीत. सध्या सहकारी साखर कारखाना त्यांची टोळीचं कोणतंही नियोजन नाही शेतकऱ्यांसाठी. आज सरकारचं एकही दिल्लीमध्ये शेतकरी आंदोलन चालू आहे, त्याच्याकडे कोणाचं लक्ष नाही. आज Maharashtra तल्या शेतकऱ्यांचं पण तीच परिस्थिती आहे, परंतु शेतकऱ्याकडे सरकारनं लक्ष दिलं पाहिजे, या ठिकाणी मी ते सांगतो.
शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे अशी त्यांची मागणी. भाऊ काय सांगता येईल, काय समस्या तुमच्या पुढं?
माझे समस्या एवढेच आहेत, तुम्ही सांगितल्याप्रमाणे की <clears throat> Maharashtra राज्यामध्ये आता या आघाडीचं सरकार आलंय आणि तुम्ही सांगितलं की हे सरकार आल्यापासून आपण किती प्लस आणि मायनसमध्ये आहोत. तर मी पूर्णपणे पूर्ण सहमतीने, माझ्या सहमतीने सांगतो, ज्यावेळेस आघाडी सरकार आलं तेव्हापासून अख्खा देशच नाही, Maharashtra राज्य असेल किंवा अनेक राज्य असतील किंवा पूर्णतः भारत देश असेल, हा सगळा नेस्त नाबूत होताना दिसत आहे. मी स्वतः सिनियर प्राध्यापक आहे. एक वर्ष 18 दिवस आम्ही आझाद मैदानावर 78 वरिष्ठ महाविद्यालयांच्या अनुदानासंदर्भामध्ये आंदोलन सुरू केलेलं आहे.
सन्माननीय उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील असेल, देवेंद्र फडणवीस असतील किंवा सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, आम्हाला फक्त मंत्रालयामध्ये कागदी घोडे नाचवताना दिसतं हे शासन. म्हणजे स्वतः मी नेट सेट PhD धारक असून मला कुठल्याही प्रकारचा आणखी न्याय मिळालेला नाही. गेली वरिष्ठ महाविद्यालयामध्ये मी सर 10 वर्ष झालं विना अनुदानित प्राध्यापक म्हणून काम करत आहे. आमचे मुलं बाळं आता लग्नाला येऊ लागले, तरी पण हे शासन आम्हाला कुठं ग्रांट, कुठं अनुदान देण्याच्या मनस्थितीमध्ये नाही. आम्ही ज्या ज्यावेळी सन्माननीय चंद्रकांतदादा पाटलाच्या बंगल्याला घेराव घातला त्यावेळेस दादांनी सांगितलं की तुमचं काम अंतिम टप्प्यात आहे. म्हणजे हे सरकार, मला एवढंच सांगायचं आहे की आम्हाला प्राध्यापकाला न्याय देत नसेल तर आम्ही विद्यार्थ्याला कोणत्या भावनेतून शिकवायचं? वरिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना कोणत्या भावनेतून शिकवायचं? विद्यार्थ्यांनी जर आम्हाला विचारलं सर तुम्हाला पेमेंट किती, त्यावेळेस आम्ही निशब्द होतो. आणि मग या आघाडी सरकारामधून काय मिळालं? गेली 5 वर्ष आपण जर बघितलं तर यांचं आघाडी सरकारामध्ये बिघाडी जास्त आहे. आपण विचार केला तर बघितलं की याने इतके आमदार फोडले, तो त्या पक्षात गेला, त्याने इतके फोडले, हा गुवाहाटीला गेला. याच्यात हे 5 वर्ष यांचे असेच गेले. आणि बघता बघता आता लोकसभा येते, विधानसभा येते, आपण बघतोय की यातून कुठल्याही प्रकारचा आघाडी सरकारनं विकास साधलेला नाही. यांनी फक्त कागदी घोडे नाचवलेत, मी मोठा की तू मोठा. यांच्या राजकारणामध्ये या ठिकाणी शेतकऱ्यांचा बळी गेलाय. आपण जर बघितलं, भारताचं बघितलं, केंद्राचं बघितलं तर सन्माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब यांनी देखील बघितलं की पंजाब हरियाणाचे शेतकरी ज्यावेळेस दिल्लीकडे येत आहेत त्यावेळेस सिंधू बॉर्डरवर त्यांनी खिळे असे ठोकताना दिसले, तुम्ही पाहिलं असेल, बरोबर. मग काय आहे, या जगांचा पोशिंदा कोण असेल तर तो शेतकरी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शेतकरी आज तळागाळाला जाताना दिसत आहे. या सरकारमधून शेतकऱ्याला किंवा त्यांची आर्थिक परिस्थिती, मानसिक.
नक्कीच आपण पाहिलं की शेतकरी असेल, सर्वसामान्य नागरिक असतील, यांना कुठलंही काही मिळालं नाही. त्यांची जी भावना होत्या त्या आपण या ठिकाणी पाहिलेल्या आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये या सर्व समस्या सुटाव्यात अशीच मागणी अनेक नागरिकांकडून केली जाते. Haridas Taware, Max Maharashtra, Beed.